अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहावी यासाठी, माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये कायम वास्तव्य राहावं यासाठी धनलक्ष्मी कुंचन सेवा कशी करावी, घरच्या घरी धनलक्ष्मी कुंचन कसा तयार करावा, त्यासाठी काय साहित्य लागतं, त्या साहित्याचं काय करावं याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. काय होतं, खूप कष्ट मेहनत करूनही म्हणावं तसे यश पदरी पडत नाही. यावर उपाय म्हणून आपण खूप सेवा करत असतो. देवी लक्ष्मीला धनाची देवी म्हटले जाते. त्यामुळे लक्ष्मीची पूजा केल्याने आर्थिक संकट दूर होतात आणि धनाची प्राप्ती होत असते. त्याचबरोबर शुक्रवार आणि मंगळवार ही धनाची देवता लक्ष्मीचा दिवस मानला जातो. या दिवशी मंत्रोच्चारासह लक्ष्मीची पूजा केल्याने धन समृद्धी मिळते. पौराणिक काळ असो किंवा आधुनिक काळ असो, पैशाशिवाय कोणतेही काम होत नाही. त्यामुळे मानवी जीवनामध्ये धनसंपत्तीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तर आज आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि आलेली लक्ष्मी स्थिर होण्यासाठी कुंचमची सेवा करणार आहोत. पहा, आता कुंचम सेवा म्हटलं की प्रथम कुंचम हा आलाच. तर काही जणांचं हे म्हणणं असेल की ताई कुंचम घ्यायचा आहे पण त्याचे रेट अकराशे बाराशे आहेत, आम्ही एवढे पैसे खर्च करू शकत नाही. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा, तुम्ही कशा प्रकारे ही सेवा करू शकताय हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता पहा, ही जी सेवा आहे ना ती साऊथ इंडियन साईडची सेवा आहे. ही सेवा साऊथ इंडियनमध्ये खूप प्रचलित आहे. पूर्वीपासून ही जी सेवा आहे ती तिथे केली जाते. आपल्या इकडे ही सेवा मागील दीड दोन वर्षापासून चालू आहे. तरीही काही ताईंना याबद्दल माहिती नाही आहे. त्यामुळे तुम्हाला वाटू शकते की हे काहीतरी नवीनच आहे, पण नाही, ही सेवा खूप जुनी आहे. आपल्या इकडे या सेवेला धनलक्ष्मी कुंचन असे म्हणतात. तर साऊथ इंडिया साईडला या सेवेला धनलक्ष्मी कुंचम असे बोलतात. हे पहा, आपण आपल्या प्रपंचासाठी खूप सेवा करत असतो, पण सेवेबरोबर आपली नीतिमत्ता पण तेवढीच चांगली ठेवली पाहिजे नाही. सेवेचं फळ हे मिळतंच. आता पहा, कोणतीही सेवा करताना मनात भाव पाहिजे नाही, नाहीतर आज कोणाचा तरी व्हिडिओ पाहिला, सेवा करायची मनात आलं आणि एखाद्या ठिकाणाहून महागडा कुंचम मागून घेतला. तुम्ही पहा, रात्रीत कोणीही श्रीमंत होणार नसते. नाहीतर कुंचम सेवा चालू केली, आता मी लगेचच कर्जमुक्त होणार, असं अजिबात घडत नसतं बरं का. ही जी गोष्ट आहे ती डोक्यातून पहिली काढून टाका. त्याला दोन दिवसात अनुभव आला, ह्याला एका महिन्यात अनुभव आला, याचं इतका मोठा घर झालं, असं झालं तसं झालं. हो, अनुभव येईल, पण त्याला आला तसाच मला पण येईल हे चुकीचं आहे. पहा, ही जी सेवा आहे ना ही खरंच प्रभावी आहे, पण त्याच्याबरोबर आपली दुसऱ्याबद्दलची जी नीतिमत्ता आहे ती पण तेवढीच प्रमाणात चांगली हवी आहे, तरच तुम्हाला रिझल्ट येईल.
आता तुम्ही धनलक्ष्मी कुंचम नाही जरी घेतलं तरी घरच्या घरी कसं बनवायचं हेही मी सांगणार आहे. आणि ते बनवण्याच्या पूर्वी मी तुम्हाला सांगते, तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहावी, अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी, कर्जमुक्ती व्हावी असं वाटत असेल तर दररोज संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते ना त्यावेळेस देवासमोर तुम्ही दिवा लावायचा, न चुकता दिवा लावायचा. एक तुपाचा दिवा लावा आणि माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल त्याच्यावर तुम्हाला दररोज न चुकता कुंकुमार्चन करायचं आहे. कमीत कमी आहे ना ही सेवा एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा, कुंकुमार्चन करायचं आणि परत त्याच्यावरती आहे ना कुंकुमार्चन करत करत श्रीसुक्ताचं पठण करत सुद्धा कुंकुमार्चन करायचं. तुम्ही ही सेवा अकरा वेळा, एकवीस वेळा केली तरीही चालेल. एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र तुम्ही संकल्पयुक्त सेवा करा ही, आणि संकल्पयुक्त जरी नाही केली तरी तुम्ही ही सेवा अशीही केली तरीही चालणार आहे. तर हे कोणासाठी सांगितलं मी, तर ज्याची खरंच खूप इच्छा आहे कुंचम सेवा करायची पण एवढं आम्ही घेऊ शकत नाही. धनलक्ष्मी कुंचनमध्ये आता सगळ्यांना काय वाटतं की आपण ही सेवा करायची आहे, मग या सेवेसाठी आपल्याला कुंचम महत्त्वाचं आहे, तर हे महत्त्वाचं नाही आहे बरं का. त्यातील ज्या वस्तू आहेत त्या वस्तू माता लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या आहेत आणि या वस्तू तुमच्या जवळील कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानात इझिली भेटून जाणार आहेत. तर हा जो ग्लास आहे आपण या सेवेसाठी वापरतो, तर त्या ग्लासवर समोर तिरुपती बालाजी आहेत, विष्णू भगवान आहेत, तरी त्यांचा टिळक आहे. त्यानंतरनं एका बाजूला शंख आहे, त्याच्यानंतरनं एका बाजूला सुदर्शन चक्र आहे. तो जो आहे तो ग्लास आहे आणि त्याच्यावर या प्रिंट्स आहेत. तर या प्रिंट्स का आहेत का, तर हे शुभ मानलं जातं म्हणून त्या प्रिंट्स त्या ग्लासवर आहेत. आपण सर्वांनाच माहिती आहे की माता लक्ष्मी ही चंचल आहे, त्यामुळे जिथे भगवान श्री हरिश्री विष्णूंची सेवा केली जाते तिथे महालक्ष्मी स्थिर राहतेच. ही भगवान विष्णूंशी निगडीत चिन्ह आहेत. मग त्या चिन्हांची सेवा केल्यानंतरनं त्या ग्लासमध्ये माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू भरतो. मग तोच ग्लास असावा की ज्यावर अशी चिन्ह आहेत. बघा, ज्यांची परिस्थिती आहे, ज्यांना कुंचन ग्लास घेण्यास काहीही प्रॉब्लेम नाही आहे, त्यांनी विकत घेतला तरीही चालेल. पहा, ज्यांना हा ग्लास घेणं शक्य नाही तर अशांनी काय करायचं, घरी हा कुंचन कसा तयार करायचा हे बघूयात. तर पहा, ग्लास तुमच्याकडे जर एखाद्या भांड्याच्या दुकानात इझिली भेटत असेल तर तुम्ही घ्या, नाहीतर आता ऑनलाईन पण कमी प्राईजमध्ये भेटत आहे. तर हा माझा ग्लास मी ऑनलाईनच घेतलेला आहे. तरीही तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही एक नवीन स्टीलचा ग्लास तुम्ही घेऊ शकताय आणि मनोभावे सेवेला सुरुवात करा. किंवा देवाला पाणी ठेवण्यासाठी जो आपण ग्लास वापरतो तोही चालेल. किंवा कुंभाराकडून आहे ना मातीचं सुगड असतं पहा मातीचं, तर ते घेऊन आलं ते वापरलं तरीही चालेल. फक्त काय करायचं, ते सुगड घरी घेऊन आलं ना, ज्या दिवशी तुम्ही मंगळवारी आणि शुक्रवारी आपण ही सेवा करत असतो ना अष्टमीला एक, तर त्या दिवशी काय करायचं, सकाळी ते सुगड स्वच्छ धुवून घ्यायचं आणि हळदीचं लेपन आतून आणि बाहेरून करायचं, ते सुकवायचं पूर्ण आणि नंतरनंच त्या सुगडावरती आपल्याला सेवा करायची आहे. आता पहा, असे बरेचसे व्हिडिओ तुम्ही पाहिलेले असतील की हळकुंड चांदीचं पाहिजे, चांदीचं फूल पाहिजे, आमकं चांदीचं पाहिजे, का तर देवीला चांदी प्रिय आहे, फुलं चांदीची पाहिजे नाही. तर आता आहे ना, तुम्ही फक्त व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, मी काय काय वापरलेलं आहे. असं काही नाही, आपल्या परिस्थितीनुसार आपण सेवा करायची. सेवा महत्त्वाची आहे, तुम्ही त्यात काय वापरताय हे नाही, आपण जे लक्ष्मीला प्रिय आहे ते रिअलमध्ये जे खरं आहे, नॅचरल आहे ते तर आपण वापरणारच आहोत. मग चांदीची आपण एक वस्तू कोणती वापरायची लास्टला ते पण मी तुम्हाला सांगते. तर मी इथे अकरा लवंग घेतलेत, अकरा वेलदोडे घेतलेत, अकरा हिरव्या बांगड्या घेतलेल्या आहेत. तुम्ही दहा, अकरा, एकवीस कॉईन घेऊ शकताय. ह्या गुंजा आहेत, लाल कलरच्या गुंजा आहेत, त्या गुंजा तुम्ही सहा, अकरा घेऊ शकताय. हळकुंड एक घ्यायचा आहे. त्याचबरोबर पिवळ्या ज्या कवड्या आहेत, ज्या लक्ष्मीला प्रिय आहेत, तर त्या कवड्यासुद्धा आपल्याला दोन, पाच, सात, अकरा या पटीत तुम्ही घेऊ शकताय. कमळगट्ट्याचे बीज घ्यायचे आहेत आपल्याला, पाच घ्या, सात घ्या, अकरा घ्या, कारण कमळ हे माता लक्ष्मीला एकदम अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपण आहे ना, आपण पासरी यंत्रावरती सुद्धा कमळाची माळ ठेवत असतो, कमळगट्ट्याची माळ ठेवत असतो. का ठेवतो? तर माता लक्ष्मीला कमळ प्रिय आहे. आपण रोज एकशे आठ कमळाची फुलं वाहू शकत नाही माता लक्ष्मीला, त्यामुळे एकशे आठ आपण मण्यांची जी माळ असतो ती श्रीयंत्रावरती आपण ठेवत असतो. गोमती चक्र घ्यायचे, गोमती चक्र पण तुम्ही पाच, सात, अकरा या पटीत घेऊ शकताय. हा दिवा आता माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तुमच्याकडे हा दिवा नसेल तर तुम्ही माझा अजून एक मी दिवा तुम्हाला दाखवते, किंवा तुमच्याकडे जर साधा दिवा असेल तर त्याचीही सेवा कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. माता लक्ष्मीला लवंग आणि वेलदोडे प्रिय आहेत, तर हे दोन वस्तू माझ्या देवघरामध्ये कायमस्वरूपी असतात, त्यामुळे मी तुम्हाला दाखवते. माता लक्ष्मीला गुलाबाचे फूल पण प्रिय आहे, तर इथे मी गुलाबाचे अत्तर आणलेले आहे, ते आपण कसे वापरायचे हे पण तुम्ही पाहणार आहात. कुंचम आपल्याला पहिल्यांदाच मी कुंचमची सेवा करत आहे, म्हणजे आजची सेवा तिसरी आहे, पण ज मी कुंचम नसताना पण सेवा केलेली आहे, त्याचा फोटो मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेल. तर त्याच्यासाठी आहे ना, मी पंचामृत घेतलेलं होतं, हळद घेतलेली आहे. या सेवेसाठी आपल्याला होता होईल तेवढी हळद वापरायची आहे. आणि आपण सवासणी आहोत, आपण सेवा करताना आपल्या हातामध्ये बांगड्या हवेच आहेत, रोज एकतरी बांगडी हवीच आहे स्त्रीच्या हातामध्ये. आणि कपाळी कुंकू तर लावलंच पाहिजे नाही, आणि कमीत कमी सेवेला बसताना तरी प्रथम कुंकू लावून घ्यायचं. आपण ज्या ठिकाणी सेवा करणार आहोत त्या ठिकाणची जागा स्वच्छ पुसून घ्यायची. आता पहा, मी आहे ना ज्या ठिकाणी पूजा सेवा करत असते त्या ठिकाणी आहे ना हळदीचं मी लेपन करून घेते, म्हणजे सारवण जसं असतं ते हळदीने करून घेते. का तर माता लक्ष्मीला हळद अतिशय प्रिय आहे. ज्या ठिकाणी हळदीची सेवा असते त्या ठिकाणी माता लक्ष्मी आकर्षित होत असते. तर कुंचम आहे ना मी पंचामृताने पाण्याने त्याचा स्वच्छ सिद्ध करणार आहे, तो धुवून घेणार आहे, सिद्ध करणार आहे. आणि तुम्ही पण जर तुमच्याकडे अशा प्रकारे कुंचम नसेल, तुम्ही ग्लासवरती ही सेवा करणार असाल तर ग्लास कसा वापरावा, जेणेकरून तुम्ही आजपर्यंत तो ग्लास वापरलेला नाही आहे किंवा तुम्ही एखादा नवीन ग्लास घेऊन येऊ शकताय. मी साईडला तुम्हाला दिलेलंच आहे तसं. तर माझा हा पहिला दिवा होता. तर त्या दिव्याला काय करायचं, आता अष्टलक्ष्मी आहे. अष्टलक्ष्मी म्हटलं की आपण कोणत्याही सेवेत आपण पहा मंगल कलशाची पूजा करतो, स्थापना करतो, त्यावेळेस आपण मंगल कलशावरती आठ दिवसांनी कुंकवाची आणि हळदीची बोटे उमटवत असतो. तसंच या दिव्यालासुद्धा हळदी कुंकवाची, आता हे हळदीचं पूर्ण मी आहे ना हळदीमध्ये काय काय टाकलेलं आहे, हळदीमध्ये गुलाबजेल टाकलेलं आहे, त्याचबरोबर त्याच्यात चंदन पावडर आहे, अष्टगंध टाकलेला आहे, थोडंसं कुंकू त्या हळदीत टाकलेलं आहे. त्याची मस्त अशी छान अशी पेस्ट बनवलेली आहे. आणि हे लावताना मी ओम लक्ष महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत करत माझी पूर्ण सेवा चालू आहे. वरती पण पुढच्या साईडनी त्याला हळद लावली, कुंकू लावलं, त्याचबरोबर पूर्ण दिवेला जेवढ्या मला करता येतं तेवढी मी सेवा करण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते आणि ती सेवा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचाही प्रयत्न करत असते. तर हा कामाक्षी दिवा आहे. माता या सेवेसाठी आहे ना शक्यतो करून हा दिवा असावा. तर हा छोटा दिवा आहे, दीडशे रुपयापर्यंत हा ऑनलाईन भेटून जातो. नसेल तुमच्याकडे शक्य असेल घेणं तर नक्की घ्या, नसेल तर आपल्या साध्या घरातल्या दिव्यावरती सेवा केली तरीही चालेल. माझी ही सेवा करण्याची तिसरी वेळ आहे, तिसरा वार आहे. का तर मी पहिल्यांदा दोनदा सेवा केली त्यावेळेस मी स्टीलच्या ग्लासवरती सेवा केलेली होती आणि तिसऱ्या सेवेच्या टायमिंगपर्यंत तर माझं कुंचम येऊनच गेलेलं आहे. आपण कोणत्याही सेवेला सुरुवात करताना प्रथम दिवा प्रज्वलित करतो, तर आपल्याला दिव्याची पूजाही करून घ्यायची असते. दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याला हळदी कुंकू परत लावायचं, दिव्याला फूल व्हायचं, अक्षता व्हायच्या, दिव्याला धूपदीप ओवळून घ्यायचा. आणि पहा जिथे सेवा येते तिथे गणेश तर असतातच. हे झाले की आपल्या गणपती बाप्पांना, आता मी सकाळी माझी देवपूजा झालेली होती त्यावेळेस गणपती बाप्पांचा अभिषेक तर झालेलाच होता, त्याच्यामुळे आता मी आहे ना फक्त गणपती बाप्पांची स्थापना करून घेणार आहे. या सेवेसाठी आपल्याला तुमच्याकडे जर लक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही ती यूज करू शकताय. तामण घ्यायचं, त्याच्यामध्ये पाठीमागच्या साईडला म्हणजे जो आपण कुंचम ठेवलं आहे त्याच्या साईडला जरी तुम्ही त्याच्या तांदूळ ठेवून त्याच्यामध्ये लक्ष्मीची मूर्ती जरी ठेवली तरीही चालेल किंवा फोटो वापरला तरीही चालणार आहे. तुम्हाला माहिती आहे का, आपण ज्यावेळेस एखादी सेवा करतो त्यावेळेस आहे ना आपण जे तांदूळ अक्षता घेत असतो तर ते आहे ना अखंडित असावे, तुटके फुटके ते केव्हाही आपल्याला सेवेसाठी वापरायचे नाही आहेत. गणपती बाप्पांची स्थापना करताना तुम्ही विड्याच्या पानांवरती अक्षता ठेवूनही करू शकता किंवा डायरेक्टली वस्त्रावरती अक्षता ठेवून हळदी कुंकू टाकून तिथेही गणपती बाप्पांची तुम्ही स्थापना करू शकताय. गणपती बाप्पांना अष्टगंध लावायचा, फुल व्हायचं, त्यांना गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा, धूपदीप ओवाळून घ्यायचं. हे पहा, माता लक्ष्मी आहे ना, ही खूप चंचल आहे. तिला स्थिर ठेवण्यासाठी आपण बऱ्याचशा गृहिणी सेवा करत असतो आणि माता लक्ष्मीला आकर्षित करण्याच्या वस्तू आहेत ज्या तुम्हाला माहितीच आहे की इलायची पूजा साहित्याच्या दुकानात इझिली भेटून जातात. आज मी जे काही तुम्हाला साहित्य सांगितलेले आहे ना ते पूजेच्या साहित्यात इझिली भेटून जाणार आहे. तुमच्याकडे जर कुठलं साहित्य भेटत नसेल तर तुम्ही ऑनलाईन मागवा, पण ऑनलाईन थोडंसं मग महाग जातं. त्याच्यामुळे जर नजदीक एखादं दुकान असेल तर तुम्ही आहे ना तिथं जाऊन तुम्ही ते घेऊन या साहित्य. आता आपली पूजा म्हटलं की आपली कुलदेवी त्याला साक्षीच हवी असते. आता साऊथ इंडियन साईडला हे करत नाहीत बरं का, पण मी कुठलीही सेवा करू द्या, माझी कुलदेवी त्याला साक्षी मी ठेवूनच मी माझी सेवा करत असते. तर आपण मंगल कलशाची स्थापना का करतो? आपली कुलदेवी म्हणून आपण त्या मंगल कलशाची स्थापना आपल्या घरामध्ये करत असतो. तर माझी कुलदेवी प्रत्येक पूजेच्या वेळेस तिथे साक्षीला असते. तर मी मंगल कलशाची स्थापना माझ्या घरात केलेली होती, पण काल मंगळवार होता, मंगळवारची ही सेवा आहे, तर मी मंगल कलशाची स्थापना परत एकदा म्हणजे पाणी चेंज केलं, नारळ तोच यूज केलेला आहे का तर नारळामध्ये अजूनही पाणी आहे. ज्यावेळेस नारळातील पाणी संपतं त्यावेळेसच आपल्याला तो नारळ विसर्जित करायचा असतो, तो नारळ फोडायचा नाही, का तर आपण देवी म्हणून तिची सेवा केलेली असते, त्यामुळे तो नारळ फोडायचा नाही, तो नारळ वाहत्या पाण्यात विसर्जित करून द्यायचा. आणि नारळाला जर कोंबच आला तर तो नारळ तुम्ही एखाद्या ठिकाणी म्हणजे शेतात वगैरे तुम्ही लावू शकताय. लक्ष्मीला पिवळ्या कवड्या खूप प्रिय आहेत बरं का, ज्याला लक्ष्मी कवड्यासुद्धा म्हटलं जातं. धनलक्ष्मीसाठी पिवळ्या कवड्या वापरल्या जातात. त्याचबरोबर पाच किंवा गोमती चक्र आपल्याला घ्यायचे आहेत, लाल गुंजा घ्यायच्या आहेत, ह्या पण धनलक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावशाली मानल्या जातात. एक मोती घ्यायचा आहे. आता मोतीसुद्धा पूजा साहित्याच्या दुकानात भेटला तर ठीक, नाही भेटला तर सोनाराच्या दुकानात तो भेटून जाईल. आता पहा, आपल्या इकडे आहे ना पंचरत्न टाकतात या सेवेमध्ये, पण साऊथ साईडला आहे ना पंचरत्न नाहीत वापरत, ते फक्त मोती वापरतात. तर तुम्ही फक्त मोती जरी टाकला तरीही चालेल, जर तुम्हाला पंचरत्न हवी असतील तर तुम्ही पंचरत्नही टाकू शकता, काहीच हरकत नाही आहे. तर आहे ना मी या सेवेसाठी अंगठी वापरते, का तर चांदी पण होऊन जाते आणि माझ्या चांदीच्या अंगठीला मोती पण आहे. म्हणजे तुम्ही असं केलं तरी चालेल किंवा फक्त चांदीचा शिक्का जरी तुम्ही या सेवेसाठी वापरला तरीही चालसाठी सेवा करायला मला खूप आवडतात, कारण आपण खुश राहिलो आणि सेवा फक्त पैसे कमवण्यासाठी नसते बरं का.
पण चालणार आहे.
घरात सुख शांती ही सेवेमुळे येत असते. तुम्ही ही सेवा चालू करा, घरात इतकं प्रसन्न वातावरण होऊन जातं ना, सांगायलाच नको. तर प्रत्येक सेवा ही पैसे कमवण्यासाठी नसते. तुम्ही सेवा करा, सेवेचे रिझल्ट तर तुम्हाला येणारच आहेत. ही सेवा मी बऱ्याच वर्षांपासून पाहत होते, पण मला आहे ना ही सेवा पूर्ण म्हणजे कशी करायची, हे साहित्य कुठून घ्यायचं, हे याच्याबद्दल मला माहिती नव्हती. पण म्हटलं जाऊ द्या, हे काय का असं आपण सेवेला सुरुवात करायची. तर मी काय केलं, ही सेवा पाहिली आणि अनुभव पाहिले. मी केली, मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे, मला त्याचे अनुभव आले. फक्त मी दोनच आठवडे सेवा केली बरं का, पण माझ्या म्हणजे खूप रिझल्ट मला थोडक्यात जाणवले आहेत. मी पूर्ण सांगू शकत नाही. मग लगेचच मी कुंचन मागून घेतला. म्हटलं रिझल्ट येतो तर आपल्याला पूर्ण सेवा करायला काहीच हरकत नाही. तरीही मी चांदीच्या वस्तू वगैरे काहीच घेतलेल्या नाही आहेत. तुम्ही पाहिलं मी किती थोडक्या साहित्यात ही सेवा केलेली आहे. तुम्ही ही कुंचम सिद्ध करायचा. आपण ज्यावेळेस सेवा करतो, आपण जे मंत्रस्तोत्र बोलत असतो तेव्हाच हे कुंचममधलं साहित्य सिद्ध होणार आहे, ते काम करणार आहे. नुसतं करायचं म्हणून करायचं, आणलं ठेवलं, त्याच्यावर मंत्रोच्चार तुम्ही काहीच केले नाही तर ते साहित्य सिद्ध होणार नाही. तर याच्यासाठी कोणत्या कोणत्या सेवा करायच्या हे तर मी सांगणारच आहे. मी काय केले, एक तामण घेतलं, त्या तामणाला हळदी कुंकू लावून घेतला. त्या तामणावरती प्रत्येक साईडला जिथे जिथे हळदी कुंकू लावले तिथे तिथे स्वस्तिकचं चिन्ह आहे. त्या ठिकाणी मी प्रत्येक ठिकाणी हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. जो कुंचम आहे त्याच्याखाली मी दहा कॉईन ठेवलेले आहेत. त्या कॉईनच्या खाली अगोदर हळद लावली, त्याच्यावरती कुंकू ठेव लावलं, नंतर या कॉईन ठेवल्या, त्याच्यावरती कुंचम ठेवायचा. कुंचमला पण जे चिन्ह आहे, बालाजी देवांचं जे चिन्ह आहे, तर त्याला मी हळदी हळद लावून घेतली, तिथे कुंकू लावलं, दोन्ही साईडच्या दोन्ही चिन्हांना पण हळद कुंकू लावून घेतलं, अष्टदिशांनी हळदी कुंकू लावून घेतलं. कुंचम आपण ज्यावेळेस भरायला सुरुवात करणार आहोत त्यावेळेस स्टार्टिंगला हळद कुंकू खाली टाकायचं आणि लक्षात घ्या नऊ अकरा साहित्य त्याच्यामध्ये झाली पाहिजे नाहीत. अक्षता टाकल्या, नंतरनं पिवळ्या दोन कवड्या मी त्याच्यामध्ये टाकल्या, नंतर परत अक्षता तांदूळ टाकायचे. नंतरनं एक एक साहित्य टाकताना ओम महालक्ष्मी नमः म्हणजे कंटिन्यू सेवा होस तोपर्यंत तोंडामध्ये फक्त तेच आलं पाहिजे नाही. एक तास लागू, दीड तास लागू सेवेला फक्त ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत करतच आपल्याला ही पूर्ण सेवा करायची आहे. आणि तुम्हाला तुमचे दुसरे कोणत्या देवीचा मंत्र येत असेल तरीही तुम्ही तो बोलत बोलत जरी केला तरीही चालेल. तर माझ्या आहे ना अकरा वस्तू यामध्ये होतात, हळदी कुंकू धने वगैरे सगळं साहित्य सकट अकरा वस्तू होतात ज्या बांगड्या आहेत. आता पहा, ज्या सेवा दाखवल्या जातात त्याच्यात छोटे छोटे बांगड्या दाखवल्या जातात, तर तुम्ही तशा ऑनलाईन मागवल्या तरीही चालेल, माझी काहीच हरकत नाही. पण या बांगड्या पण आपल्याला आपल्या जवळच्या नजदीकच्या दुकानामध्ये इझिली त्या भेटूनच जाणार आहेत. तिथून जरी तुम्ही आणून ही सेवा केली तरीही चालेल. आ हिरव्या बांगड्या ठेवल्या नुसत्या तरीही चालेल, त्यात लाल पिवळ्या बांगड्या आणल्या तरीही चालेल. तर हा माझ्याकडे आहे ना लक्ष्मीचा चांदीचा शिक्का आहे, तर त्याला पण आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं. तुमच्याकडे असा शिक्का असेल तुम्ही यावरती जरी सेवा केली तरीही चालेल. चांदीचा शिक्का नसेल पण शक्यतो करून आहे ना एक चांदीचा शिक्का किंवा चांदीची लक्ष्मीची मूर्ती या दोन्हीपैकी एक तरी आपल्या पूजा घरामध्ये हवं आहे. तर त्याला आहे ना आपल्याला जे गुलाबत्तर आहे ते पण लावून घ्यायचं आहे. तर मी फुलाला गुलाबत्तर लावलं आणि ही बॉटल तर काही दहा रुपयाला इझिली भेटूनच जाते, तर ती आणलेली आहे मी. ते कॉईनला लावलं, तेच फूल मी तिथे ठेवून दिलं. मातेला पहा गुलाब प्रिय आहे. त्याचबरोबर आपण शुक्रवारी सेवा केली तर आपण आहे ना आवर्जून जास्वंदीची फुलं मातेला अर्पण करत असतो. त्याचबरोबर आपल्याला आहे ना प्राजक्ताची फुलं भेटली तर तुम्ही तेही वाहू शकताय. त्याचबरोबर तुम्हाला जर आवर्जून कमळाचं फूल भेटलं तर तुम्ही त्या दिवशी आवर्जून आणून वाहा, तर खूप छान वाटतं. तर माझ्याकडे आहे ना ही चांदीची अंगठी आहे, तर मी ती त्याच्यामध्ये ठेवून देणार आहे. तुम्हाला शक्य असेल तर खरंच, आणि मी पण बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. जास्वंदीचं एखादं फूल तरी देवघरात असलं तर छानच वाटेल ना. काही किती आपल्याला आता मी चेक करेल रे काय रेट वगैरे निघतील, मी तुम्हाला नक्की सांगेल ते पण. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नक्कीच जास्वंदीचं फूल चांदीचं बनवून घ्या. माता लक्ष्मीला आहे ना कमळ, गुलाब, जास्वंद, प्राजक्त यापैकी कोणतेही एक फूल तुम्ही बनवू शकताय. आणि जर चांदीचे फूल घेणं शक्य नसेल तर तुम्ही रिअल फूलही, खरे जे फूल आहे ते वाहिलं तरी अतिउत्तम. ही सेवा करत असताना माता लक्ष्मीचा जो मंत्र आहे तो तुम्हाला येत असेल तर म्हणायचा, किंवा फक्त कुंचम भरत असताना तुम्ही मंत्राचा उच्चार केला ओम महालक्ष्मी नमः तरीही चालेल. सर्व सेवा करायची आणि तिली सांजेच्या वेळेला हातपाय स्वच्छ धुवायचे, दिवे लागण करायची. प्रथम देवघरातील दिवा, आणि शक्यतो करून आहे ना देवघरातील दिवा कंटिन्यू प्रज्वलितच असला पाहिजे. नाही नसेल तुमच्याकडे तसं शक्य तर तुम्ही संध्याकाळच्या टायमिंगला परत दिवे लागण करा. उंबऱ्यावरती एक तुपाचा दिवा लावा. तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल तर तर तुम्ही तेलाचा दिवा लावू शकताय, पण कमीत कमी आहे ना माझ्या मते एक टाईम तरी आपण आहे ना उंबऱ्यावरती किंवा तुळशीमध्ये तुपाचा दिवा आपण लावलाच पाहिजे नाही. तुम्ही मग आता पहा छोटे छोटे तुपाच्या वाती येतात, त्या जरी आणून लावल्या तरीही चालेल. आता पहा आपण सकाळी कुंचम सेवा केली, तुम्हाला सकाळी नाही शक्य झालं तर तुम्ही चारच्या नंतर या सेवेला सुरुवात करा, का तर सर्व व्यवस्थित मांडणी वगैरे व्हायला थोडासा टाईम लागतो. तर ती मांडणी वगैरे झाली, सायंकाळच्या टायमिंगला दिवे लावून घ्यायचे, धूप दीप प्रज्वलित करायचा, उंबऱ्यावरती दिवा लावायचा, तुळशीला दिवा लावायचा आणि आपल्या पूजेचे म्हणजे जे काही आपली लास्टची सेवा आहे तर सेवा नक्की नीट ऐका, आपल्याला काय काय सेवा करायची आहे. स्टार्टिंगला लक्ष्मीचा तुम्ही एक माळ जप करा किंवा एकवीस वेळा बोला. त्याचबरोबर कमलात्मक मंत्र एक माळ करायचा आहे आणि ही जी जप आहेत ना शक्यतो करून आपल्याला कमळगट्ट्याच्या माळेवरतीच याचा जप करायचा आहे. तर कमलात्मक मंत्र कोणता? ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्धम प्रसिद्धम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. ज्यांच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असेल त्याच्या त्यामध्ये आहे ना बरेचसे लक्ष्मीचे मंत्र दिलेले आहेत, तुम्ही तिथे जाऊन ही सेवा करू शकताय.
त्याचबरोबर आपल्याला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे या दिवशी. तुम्ही सोळा वेळा करा, अकरा वेळा करा, नाही शक्य झालं तर कमीत कमी सहा वेळा तरी करा. हेही शक्य नसेल तर एक वेळा तरी नक्कीच करा. व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्राचं तुम्ही एक वेळा पठण करा किंवा अकरा वेळा करा किंवा एकवीस वेळा, तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही नक्की सेवा करा. विष्णू सहस्रनामाचंही आपल्याला या दिवशी पठण करायचं आहे. काय होतं, फक्त कुंचम भरला आपलं काम झालं, हे चुकीचं आहे. सेवेत आहे ना, स्तोत्रमंत्र याला खूप जास्त महत्त्व आहे. आपण नुसत्या माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू ठेवल्या पण त्या अभिमंत्रितच झाल्या नाहीत, त्या सिद्धच झाल्या नाहीत स्तोत्रमंत्रांनी, तर त्या कशाबरोबर तुमच्यासाठी काम करतील. त्याच्यामुळे सेवा, मंत्र, स्तोत्र महत्त्वाचं आहे. सोळा वेळा श्रीसूक्त म्हणायचं, व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं किंवा विष्णू सहस्रनाम तुम्ही म्हणू शकताय. त्याचबरोबर तुम्ही विष्णू गायत्री मंत्र तुम्ही एकवीस वेळा बोला, लक्ष्मी गायत्री मंत्र तुम्ही एकवीस वेळा बोलू शकताय. तर विष्णू गायत्री मंत्र कोणता? ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्र कोणता आहे? तर ओम महालक्ष्मीच्च विद्महे विष्णुपत्नीच्च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हे दोन मंत्र आहेत. कमलात्मक मंत्र पण तुम्हाला आवर्जून म्हणायचं आहे. तर ही सेवा आहे. या दिवशी सेवा पूर्ण झाल्याच्या नंतर न गोडाधोडाचा नैवेद्य बनवा. प्रत्येकच गोष्ट व्यवस्थित करायची आहे आपल्याला. या दिवशी आवर्जून खिरीचा नैवेद्य किंवा गोड शिरा वगैरे बनवला तरीही चालणार आहे. काही शक्य नाही झालं तर दूध साखरेचा नैवेद्य तुम्ही परत सायंकाळच्या टायमिंगला दाखवू शकताय. तर याची उत्तर पूजा कशी करायची? दुसऱ्या दिवशी स्नानाने शुचिर्भूत व्हायचं, दिवे लागण करायची, म्हणजे पूजा मांडणी आहे तिथे दिवा वगैरे लावून घ्यायचा, हळदी कुंकू प्रत्येक पूजेच्या साहित्यावरती पूजेवरती वाहून घ्यायचं. आरती एकदा करायची, आपल्याला रात्री पण आरती करायची आहे देवीची. तुम्हाला जी कोणती आरती येईल देवीची ती तुम्ही करू शकताय. सकाळी पण आरती करायची, धूपदीप ओवाळून घ्यायचा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि पूजा वगैरे उचलून घ्यायचं. तर त्याच्यानंतर नाही ना या साहित्यांचं काय करायचं, एक पिवळी पोटली बनवा किंवा एखादं पिवळं किंवा लाल वस्त्र घ्या, त्याच्यामध्ये या कुंचनमधलं सगळं साहित्य काढून घ्या, अक्षता वेगळ्या ठेवा, बाकीचे सगळं साहित्य वेगळं काढा. तुम्हाला जर तुमच्या व्यवसायात दुकान दुकान वगैरे बिझनेस वगैरे कोणतं असेल तिथे जर बरकत हवी असेल तर तुम्ही हे साहित्य आहे ना त्या लाल पोटलीमध्ये बांधा आणि तिथल्या तिजोरीमध्ये ठेवून द्या, किंवा घरातील जरी तू तिजोरीमध्ये हे तुम्ही साहित्य ठेवून दिलं तरीही चालणार आहे. तुम्ही ही सेवा मंगळवार, शुक्रवार, अष्टमी, नवमीला केली तरीही चालेल. ज्या दिवशी आपण ही सेवा करणार आहोत त्या दिवशी आवर्जून आपल्या उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आणि या सेवेच्या दिवशी आहे ना जास्तीत जास्त हळदीचा वापर करा पूजेसाठी तुम्ही. आणि उपवास वगैरे करण्याची काहीच आवश्यकता नाही. ज्यांना हे अन्न शक्य नाही, म्हणजे जो कुंचन आहे तो अन्न शक्य नाही, त्यांनी तुम्हाला जे शक्य आहे मी सांगितलं तसं तुम्ही त्या प्रकारे तुम्ही सेवा करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीनच आलेला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करूयात आणि आजचा व्हिडिओ थांबवूयात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.